फ्रेंड्स, आपण करणार आहे आज मिसळ. त्यासाठी साहित्य घेतलं आहे मी. बारीक चिरलेला कांदा, मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मीठ चवीप्रमाणे, हा मिसळचा काटदरेचा मसाला आहे, जिरं, लाल तिखट, हळद, गरम मसाला थोडासा. इथे मी कुकर ठेवलेला आहे, तो गॅस चालू करते. त्यात आपण आधी तेल टाकून घेऊया. तेल टाकलेलं आहे, जरा तापलं की त्यात आधी मोहरी टाकायची. बाकी सगळे कसे आहात, मजेत आहात ना? तुम्ही पण मिसळ करत असाल ना? तुम्ही कशा पद्धतीने करता ते मग ते पण मला सांगा कमेंटमध्ये. हां, मोहरी टाकलेली आहे, ती तडतडली की त्यात टाकायचं जिरं. त्यानंतर कांदा बारीक कट केलेला, तो थोडासा गोल्डन ब्राऊन रंगाचा असा होऊन द्यायचा. आता गोल्डन ब्राऊन रंगाचा थोडा कांदा झालेला आहे. आता त्यात मी थोडंसं हिंग टाकलं आहे, थोडी हळद टाकायची. त्यानंतर मटकी टाकून घ्यायची, ती जरा परतून घ्यायची. जरा दोन मिनटं परतली की त्यात आपला मसाला काटदरेचा. मी काटदरेचा मिसळ मसाला वापरते, तुम्ही कोणता वापरता तो मला सांगा. आणि थोडंसं लाल तिखट घरगुती आहे माझं हे, थोडासा गरम मसाला एव्हरेस्टचा, चवीप्रमाणे मीठ. हे सगळं एकजीव करून घ्यायचं, हलवून घ्यायचं व्यवस्थित.
त्यानंतर त्यात गरम पाणी घालायचं. मी मगाशीच पाणी गरम करायला ठेवलं होतं इथे एक साईडला, ते आता मी घालून घेते याच्यात. पाणी आपल्या अंदाजाने घालायचं. शक्यतो मिसळ जास्त घट्ट नाही छान लागत. आता त्याला कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेते मी. दोन शिट्ट्या झाल्यात, आता मी गॅस बंद करते आणि थोड्या वेळाने आपण सर्व करूया. छान अशी मिसळ तयार झालेली आहे आपली. आता गरम गरम अशी सर्व करायची. कट किती छान आला आहे बघा त्याला मिसळला. या तुम्ही पण खायला गरम गरम मिसळ. भेटू पुन्हा आपण. बाय.